आता आला बाबूराव, आला बाबूराव, आता आला बाबूराव. <laughs> नाचतंय कोण? नाचतंय? नाही केले, खोटं बोलते वय. अरे, तिला गाणं आवडले बघ, किती छान नाचते बघ. कुठं येतं? नाही येत ना बाळा. अनु म्हणते नाही येत. हां बरं, थांब, देते 5 मिनिट. Good morning अनु. तर अनु आताशी उठली झोपेतून. तर उठल्या उठल्या तिचा खेळ काय आहे बघा. दाखव काय त्याच्यामध्ये. तर हा बघा, गुलाबाचे पाकळ्या. तर उठल्या उठल्या ना, रात्री ठेवलेलं ते म्हणते, माझं गुलाबाचं फूल कुठं आहे? हं? तेवढंच होतं राजा. एक फुलाचे तेवढंच पाकळ्या निघतात ना? मग किती निघतात? लय. पिलू, गुड मॉर्निंग. फोन पाहिजे. डान्स कसं केला तू? पहिला नंबर येईल का तुला? बक्षीस मिळेल? बक्षीस मिळेल का बाळा? तर अनुचं काल गॅदरिंग होतं, अनुचा डान्स होता आणि पिलू बघायला गेली होती. तू बघ, हो, लागतच नाही. तू बघायला गेली होती ना? कसं डान्स केला अनुने? मोबाईल, सकाळ सकाळ मोबाईल पाहिजे का? सकाळ सकाळ आंघोळ करायची, नाश्ता करायचा. चल उठ, आंघोळ नाश्ता करा, ते तोंड धुवायला चल. No no. एकटीच फोन बघते आणू. बघू, थांब, देते देते. ओके काय केलं बघ, चहापत्तीचं काय केलंय रे बाबू. हा चल चल, सांगा सांगा काय.
ह्याला काय बोलते?
D for dog.
D for dog.
हां.
D for G. हे बघ, हे बघ मम्मा.
ओ अरे
हे नाही वाचायचं, हे बघ हे. आणि हे बी.
हां, तिला येत नाही ना, ती छोटी आहे.
D for
E for elephant.
E for elephant. ह्याच्यामधनं काय येतं? ह्याच्यामध्ये
E for eye.
D for eye.
हां, इयर म्हणजे कान.
कान. Glass.
हां, G for glass.
G for glass.
हां, right.
G for टोपी.
H for टोप, हॉट हॅट, हॅट, हॅट म्हणजे टोपी.
झालं का? अजून कोणतं चाललंय? चल, सांग.
मम्मा, हे बघ मम्मा.
टंग म्हणजे जीभ. हां, टंग म्हणजे जीभ.
टंग म्हणजे जी जी.
अरे द्या की तिला, तिला रडू नका का, तिला पण अभ्यास करायचा. हां, चल पुढे. टीथ म्हणजे चल पुढे पुढे. टीथ म्हणजे दात.
टी म्हणजे दात.
हां, आता चल.
टी म्हणजे बॉडी.
नाही रे बाबू. हां.
ह्याला गुड करू.
काय आहे ते? काय आहे ते? चल पिलू पटकन.
मी अंगुल.
नेक म्हणजे मान.
नेक म्हणजे मान.
हो, गुड कर, गुड.
आता
कशाला रे? हॅट म्हणजे टोपी.
हॅट म्हणजे टोपी.
मॅट म्हणजे चटई.
मॅट म्हणजे चटाई.
फॅन म्हणजे पंखा.
फॅन म्हणजे पंखा.
बेड म्हणजे पलंग.
बेड म्हणजे पलंग.
ओके, चल पुढे.
काचू.
कुठे काचू? नीब म्हणजे पेनाचं निब म्हणजे टोक.
दिशा. टोक.
पेन नसतं का, शाय पेन, त्याचं टोक.
कोणतं?
तसलं पेन नसतं का पेन?
कोणतं?
अरे तसलं शाय भरायचे पेन, शाय पेन असतो तसला वेगळा.
कसला? ते मोठं मोठं वाला पोरं घेतात ते. मोठे मोठे पोरं असला.